लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या पुढील भागात आपण पाहणार आहोत की जीवा नंदिनीवर चिडत बोलत असतो जेव्हा मी तुझ्याकडे आलो ना तेव्हा तुझ्याकडे वेळ नव्हता माझ्यासाठी तुझ्याकडे माझ्यासाठी वेळ नव्हता ना, ना मग मलाही काही बोलायचं नाही असं बोलून जीवा तिथून निघून जात असतो पण नंदिनी जीवाचा हात पकडते पण जीवा तिला हात सोडायला सांगतो इथे पार्थ गिफ्ट म्हणून घड्याळ घेऊन येतो ते बघून काव्या बोलते गिफ्ट म्हणून ट्विन वॉच तेही तुम्हाला नाही बरोबर आहे देणाऱ्याला कुठे माहिती आहे आपला डिवोर्स होणार आहे ते हे ऐकून पाथला वाईट वाटतं आणि काव्याच्या हातून ते घड्याल खाली पडतं आणि फुटतं त्यावर काव्या बोलते सॉरी मला तसं बोलायचं नव्हतं पार्थ आणि हे घड्यालही तोडायचं नव्हतं पण पार्थ बोलतो ठीक आहे काव्य फारसं बिघडलेलंही नाही सर्व दुरुस्त करता येईल अगदीही सुद्धा आता काव्यापात दिवस घेण्याचा निर्णय बदलतील का हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे असेच रोज नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा थँक्यू